mahayuti सरकारमधील बिघडलेल्या वातावरणाची आणि हरवलेल्या ताळमेळाची अनेक उदाहरणं पाहायला मिळत आहेत. मलाईदार खाती, मानपानाच्या अपेक्षा आणि अधिकारांच्या ओढीमध्ये एकमेकांशी संघर्ष करणाऱ्या महायुतीत आता पहिल्या फळीतील नेत्यांमध्येही समन्वयाचा मोठा अभाव दिसतोय. मी बोलतेय मुख्यमंत्री devendra fadnavis आणि उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्यातील बिघडलेल्या ताळमेळाबद्दल. पण नेमकं असं काय घडलंय लगेच पाहूया. नमस्कार, मी गौरी आणि तुम्ही पाहत आहात prime time maharashtra. सुरुवातीला एक महत्त्वाची आठवण, तुम्ही जर अजूनही आमचं चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. एकीकडे नाशिक आणि रायगड सारख्या जिल्ह्यांच्या पालकमंत्रीपदावरून तीन पक्षांमध्ये असलेला वाद ऐरणीवर आलेला असतानाच आता बेस्टच्या अतिरिक्त महाव्यवस्थापक या पदावर devendra fadnavis आणि eknath shinde अशा दोघांनीही दोन नियुक्त्या केलेल्या आहेत. म्हणजेच एका पदावर दोघांच्या नियुक्त्या झाल्या. मुख्य म्हणजे तशा स्वरूपाचे नियुक्तीपत्रच सामान्य प्रशासन आणि नगरविकास खात्याकडूनही देण्यात आलंय. त्यामुळे आता निश्चितच संभ्रम वाढलाय. शिवाय आता या पदावर दोघांपैकी कोणाची नियुक्ती होणार याकडेही सर्वांचं लक्ष लागलंय. खरं तर गेल्या काही दिवसांपासून बेस्टचं अतिरिक्त महाव्यवस्थापक पद रिक्त आहे. त्यासाठी फडणवीस यांच्या सामान्य प्रशासन विभागाकडून या पदावर आशिष शर्मा यांच्याकडे अतिरिक्त कार्यभार दिल्याचं पत्र देण्यात आलंय. तर दुसरीकडे याच पदावर eknath shinde यांच्या नगर विकास विभागाकडून अश्विनी जोशी यांच्याकडे या पदाचा कार्यभार दिल्याचं म्हणण्यात आलंय. आता एकाच पदावर दोन व्यक्तींची निवड करण्यात आल्यानं गोंधळ तर होणारच आहे. आता असं झाल्यानं नेमकं कुणाच्या आदेशाचं पालन करायचं असाही प्रश्न निर्माण झालाय. शिवाय यातून मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्यामध्ये अधिकाऱ्यांवरून असलेला सुप्त संघर्ष चव्हाट्यावर येतोय. या दोघांमधील ताळमेळ हा पूर्णपणे बिघडलाय का? तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया, तुमची मतं आमच्या कमेंट बॉक्समध्ये जरूर नोंदवा. हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटल्यास लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.